शेतकरी मित्रांनो, आज या कापूस पिकावरती Sniper Plus या ग्रीनटेक्स ॲग्रो सायन्स कंपनीच्या कीटकनाशकाची फवारणी चालू आहे. तर आपण पाहू शकता की या कापूस पिकावरती भरपूर अशा प्रमाणामध्ये मावा व थ्रिप्स याचा अटॅक झालेला आहे. तर आपण तीन ते चार दिवसानंतर याचे परत रिझल्ट पाहूयात. आपण चार दिवसापूर्वी ह्या कापूस पिकावरती स्नायपर प्लसची फवारणी केली होती, बरोबर?
हा.
मग त्याच्या अगोदरचा कापूस कसा होता आणि आजची परिस्थिती काय आहे?
त्याच्या अगोदर भरपूर मोहा होता.
हा
आता किती तरी दोन दिवस झाले आपण फवारले.
हा गुरुवारी आपण फवारतो, एकतीस तारखेला फवारणी झाली होती.
आज तीन तारीख आहे. आता हे काय, आता बिलकुल मोहा नाही त्याच्यावर.
आपण बघू शकता की आपण फवारणी करायच्या अगोदर पूर्णपणे पानाचे गच्च भरले होते सगळे सगळे मळव्याने सगळे, आणि फवारणी केल्याच्या नंतर आज तिसरा दिवस आहे आज.
पूर्ण. हा. हो.
मग तीन दिवसानंतर असा काय फरक वाटला समजा याच्यामध्ये?
आता म्हणजे काय बिलकुल सुद्धा देखील मोहा राहिला नाही, पूर्ण मोहा गेला.
म्हणजे पूर्ण मावा गेला सगळा.
प- पहिले असे सगळे झाड अख्खे माव्याने भरले. हा. आता हे काय बघा, एक सुद्धा मोहा राहिला नाही कसलाच.
पूर्ण हे पूर्ण बघू शकता आपण, समजा एकदम पान असं फ्रेश झालेलं आहे सगळं.
हम्म.
हम्म. बरं, तुम्ही आता आणखी बाकीच्या शेतकऱ्यांना समजा समाधानी आहात का रिझल्टमध्ये?
हा हा रिझल्ट मी समाधानी आहे. आम्ही दुसऱ्याला बी सांगणार.
आता स्नायपर प्लसची आपण फवारणी घेतली, Sniper Plus या या औषधाची, व त्यानंतर एकदम चांगले रिझल्ट वाटले.
हा. हो, चांगलं.
बरं, तुमचं नाव सांगा.
महावीर मसूर.
Mahavir Masole. Mobile number?
शहाण्णव त्र्याहत्तर सोळा चौदा अठ्ठावन्न.